चल मग, झाला आता लगीन बिगीन, 3 दिवस झाले ना मी राहिले इथं, जाते आता हो का. हां, हे बघ घेतले बॅग बिग, आता मी निघते. मग आता 2-3 दिवस झाले ना, हो ते पोरा बघ ना आलाय मला न्यायला, तिथं उभा राहिलाय बघ रस्त्यावर. हा ना, नुसता हाका मारतो, चल चल चल, जशी का गोऱ्या आल्यात ना का निसती. हा, जाऊ दे. मी काय बोलते, लग्नान ते गुलाबजाम होतं, राहिलं ना काय ग थोडंसं? राहिलं असलं तर देतेस का? हां, भांडा भांडा बिंडा काय नको, मी डबा घेऊनच येते जोरीला, मला माहिती आहे. ये बाई, दोन तीन दे, काय असतील ते याच्यामध्ये भरून दे. त्या बारक्या पोराला माझ्या आवरतच ना, ओली दे ना मग दे. मग तुला सांगते, भारी झाला पण लगीन हो का. ए पोरी, लई नको द्याव, डबा भरून दे बघ तशी, लई नको. न मग खाल्लं पण पाहिजेत ना त्याने, एकच खायला त्याला आवरतच म्हणून. पण मग लगीन भारी झाला हो का. मग एवढा खर्च केला बाई. मग साऱ्या पण भारी घेतल्यात बायानं. मस्त मी पहिल्या ना सारख्या सारख्या साऱ्या लावलेल्या सगळ्या हल्दीना. हा, भारी ग. असं करत्यात ना का आता? आता कसं चाललंय मग? काय बोलते? मना सारी नको ग, एवढ्या साऱ्या आहेत ना, घेऊन पण मी आले, एवढ्या लग्नाला आलते ना. ही बाई, ही बाई, चांगल्या साऱ्या, अशा चांगल्या चांगल्या साऱ्या आहेत. नाही दुसऱ्या साऱ्यांच्या घरी आपण मारायचेत ग. नको, देतेस देचन मग दे. हिच्यात भर, हिच्यान टाक, टाक हिच्यान बॅगमध्ये. दुसऱ्या पिशव्या नको रे मला, नाही दुसऱ्या पिशव्या नाही आला माझ्या, एकच मला नेता नेता वयन एवढा. मग दे, असून दे मला, मला चालते कशी पण. मग जाऊन दे, चल. आता आपला घरचा लगीन आहे, आपण काय बोलायचं? हा, असून दे, ते कशी देशील तशी. होती होती नको. ओ तो कलर नाही ग, मला नाही चांगला दिसतो तो कलर. तो ती भारी आहे, ती दे, ती दे. हां हां, असू दे ग, दे दे, काय नाही ग, मला नाही वाईट वाटायचं, दे कसे पण असू दे, दे. निघू का मग मी आता? हा, 2-3 दिवस झाले ना तिकडं, पोरा पण घरी वाट पाहित्यात ना. तर त्यांचा अगं निसती ना, त्यांना मी घरान पाहिजे. हा, काला पण आहेत ना, तुम्ही खाता प्याता राहा ना, पण नाही माझ्याशिवाय. जसं का मी यांचा काही घेऊनच आले तिकडून, बोल. अशी नाही ग, जाते मग. बर, हां बर, हां चल ना. मग त्या गुलाबजामचा डबा टाकला का? हां, तो इसराला नको बाई, नाही तर मला बोलन मग तुम्ही मला आणलाच नाही. पोरा कशी ग. हां, जाते मग आता, चल मग. मग आता काय सून आहे, आता तुला काय नाही करा म्हणून काय वय, आता काला आमची आठवण येईल नाही का? हा, जाऊन दे, लक्ष ठेव सून हो पण ना बा. ए पोरी, तू पण जरासा लवकर लवकर उठ ना, काम कर सासूच्या अर्धा. सासूनी लय केलाय ग, आयुष्य गेला तिचा काम करून करून. आता तू कर जरा जरा हो का. चल मग जाते.